नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. महाराष्ट्रातील मीटर्ड रिक्षा आणि मीटर टॅक्सी यांनी प्रत्येकानं हा पूर्ण व्हिडिओ ऐकायचा. हा एक महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब कल्याणकारी मंडळ हे याची ऑनलाईन आता मंडळ स्थापन होऊन सगळ्या गोष्टी ह्या झालेल्या आहेत. हे शासनाचं महामंडळ आहे. याच्यातून मीटर्ड रिक्षा टॅक्सी चालकांना तेरा योजनेतून लाभ मिळणार आहे. आणि आता लवकरच अगदी हाताच्या बोटावरती मेजण्या एवढ्या दिवसात ऑनलाईन चालू होईल. प्रत्येकानं ऑनलाईन अर्ज भरायचा आहे, म्हणजे सभासद व्हायचं आहे. आणि मग ह्या मंडळाच्या माध्यमातून तेरा योजनेतून तुम्हाला लाभ मिळणार आहे. आणि ही असंघटित लोक आहेत, ह्या मंडळाच्या माध्यमातून संघटित होतील आणि न्याय प्रक्रियेत येतील. हे प्रत्येक रिक्षा टॅक्सी चालकानं, ज्यांची मीटर रिक्षा आहे, ज्यांची मीटर टॅक्सी आहे, त्यांनी हा पूर्ण व्हिडिओ ऐका. much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ ऐकत राहा, पूर्ण ऐकत राहा आणि एकमेकाला शेअर बी करत राहा. आता ही ऑनलाईन चालू होईल, मग तुम्हाला एक कुठलंही मंडळ तयार होताना हे राज्यस्तरीय मंडळ आहे, ते काय मुंबईच्या रिक्षापुरतं वाल्यांच्या पुरतं आहे, पुण्याच्या रिक्षावाल्यांच्या पुरतं आहे असं काही नाही. महाराष्ट्रातील सर्व रिक्षावाल्यांच्यासाठी आहे. आणि प्रत्येक जिल्ह्यात म्हणजे प्रत्येक आर टी ओ कार्यालयात त्यांचं कार्यालय होणार आहे. परंतु प्रथम पहिल्या टप्प्यात ऑनलाईन ही तयार झालेली आहे आणि कुठल्याही क्षणी घोषणा केली जाईल अर्ज भरा म्हणून. आता अर्ज भरताना ज्याच्या नावावर परमिट आहे त्याच्या नावानं अर्ज भरायचा आहे. तुमचा तो आधार लिंक मोबाईल हवा आहे, तिथं तुम्हाला बँकेचं खातं भरावं लागेल, तिथं तुमचं ड्रायव्हिंग लायसन भरावं लागेल, तिथं तुमचा गाडी नंबर भरावा लागेल, तिथं तुम्हाला तुमच्या गाडी लाईव्ह आहे का नाही हे सिद्ध करावं लागेल, तुमचा पत्ता भरावा लागेल, पॅन कार्ड लागेल, आधार कार्ड लागेल, राशन कार्ड लागेल <coughs> आणि वोटिंग कार्ड लागेल. ही कागदपत्र तुम्हाला स्कॅन करावी लागणार आहेत आणि ही तुमच्या मोबाईलवरनं स्कॅन करायची आहेत. त्यानंतर फाउंडर मेंबर म्हणून तुम्हाला पाचशे रुपये भरावे लागतील. म्हणजे त्याला ऑनलाईनला आर टी ओवाले अप्रुव्हल देणार. अप्रुव्हल दिलं की तुम्हाला ओ टी पी पुन्हा येईल आणि क्यू आर कोड येईल आणि मग तुम्ही त्या बँके पैसे भरायचे आहेत ऑनलाईनच असं. आणि वार्षिक वर्गणी तीनशे रुपये, हे तुम्हाला आठशे रुपये हे भरावे लागतील. तुम्ही मंडळाचा अधिकृत सभासद होतील. जे मंडळाचे सभासद होतील त्यांना शासन ह्या योजना देईल, हे मात्र विसरू नका. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा आणि हा व्हिडिओ सर्वांना शेअर.